असे बी काही प्रकार आम्ही आता त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिले त्याच्यामुळं जसं आमदार साहेबांनी सांगितलं की प्रयत्न किंवा आमची मागणी हीच आहे की तुम्ही आटी न लावता सरसकट ज्यांनी पीक विमा भरला होता सोयाबीनचा किंवा कापसाचा ह्या सर्व शेतकऱ्यांना त्या अनुदानाची रक्कम दिली गेली पाहिजे की केलेले स्क्रीनशॉट काढून दिले त्यांनी पीक पाणी केलेले पण तरी बी सात भर्याला नोंद आलेली नाही सगळ्यांचं घेतलेत काय त्यांच्यापासून पैसे घेतले असले काय झाले आता ई पीक पाणीचा जो विषय आपला सर्व त्यात काय झाले मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केली होती त्यांच्याकडे स्क्रीनशॉट आहेत पण सात आलं नाही

काय था, आता काय झालंय आता ह्या वर्षी तोच प्रॉब्लेम आहे आता आठ आठ दिवस झाले शेतकरी रात्री बारा बारा वाजता जाऊन तुमचं सर्व्हर चलत नाही म्हणून फोटो लावून फोटो काढतात बॅटरी लावून तरी पण आठ आठ दिवस झाले बरोबर आहे मॅडम पण आता हे जे प्रॉब्लेम आहे शेतकरी सगळे समोर आहेत आम्ही स्पीकर वर बोलतोय तुम्हाला हा शेतकऱ्यांचा दोष काय एवढा लाख

तुम्ही तु हो जे म्हणताय कि शेतकऱ्यांनी इ पीक पाणी केलेली तू दोन लाख तीन लाख तुमच्या कडे रोज पण इथं आमच्या समोर काही शेतकऱ्यांनी इ पीक पाणी केलंय पण आठ आठ दहा दहा दिवस झालं तरी सात भरण होऊन राहिलंय काही काही शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी पण इ पीक पाणी केलंय त्याचे पण स्क्रीनशॉट काढून ठेवले त्यांना क्लिअर झालंय म्हणून दाखवतंय पण आतापर्यंत पण सात भरायला होऊन नाही म्हणजे ज्या शेतकऱ्याला किंवा आपण पाणी केल्याच्या नंतर स्क्रीनशॉट काढावं सगळेच काही तेवढे एज्युकेटेड नाहीत ना किंवा प्रत्येक जण आपल्या काढताना त्या विचारणी केलेले असताना पण त्यांचं जर नाव नसेल तर मग काय काय काम job ला शंभर टक्के मला इतकंच मला म्हणायचं आहे की ज्या ज्या लोकांचं जे पीक पाणी केलंय ज्यांच्याकडे screen shot आहे. आता ह्याच्यात दुसरा पर्याय आहे. किंवा शेतकऱ्याने सोयाबीनचा विमा भरत असताना ते verify करूनच आपण विमा बनवून घेतो ना त्याचा. समजा इ पीक पाणी इ पीक पाणी केलेलं आहे नसेल समजा. सरकारचं धोरण आहे की आपल्याला नुकसानीच्या मधल्यात अनुदान द्यायचं शेतकऱ्याला. विमा भरलेल्या पावत्या जरी काढल्या जरी तुम्ही प्रूफ म्हणून वापरले त्याच्या आधारे जरी हे अनुदान दिलं तरी शकते ना काय करतो आता शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि कलेक्टर ऑफिसला एकत्र करून तुमचे पाठवते आणि ह्या वर्षी पण सेम प्रॉब्लेम होतो मॅडम ह्यात काहीतरी मला एक विचारायचं होतं ह्यात असता जबाबदारी नाही काय करायची किंवा मग ज्यांनी केली नाही मग ते तर केली नाही तर ह्याला जबाबदार कोण समजा काही करायचं बरोबर आहे का, आता आता काय सगळे महसूल जे प्रशासन किंवा कृषीवाली काय सांगते ते आमचं काय काम नाही हे सगळं शेतकऱ्याचं काम आहे पंधरा सप्टेंबर पर्यंत हा पंधरा सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांनी करायची आणि त्यानंतर पंधरा सप्टेंबर सोळा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत तलाट्यांनी करायची मोठ्या प्रमाणात आता सगळ्यात जास्त दुसऱ्या जिल्ह्यातून आमच्या जिल्ह्यातून खूप तक्रार एक पीक पाणी नाही तर तलाट्याने जर केलं असतं एक पण शेतकरी राहिला होत ठीक ठीक

त्यांच्या तिथं त्या ऍपवर स्क्रीनशॉट काढलेले आहेत ती ओके दाखवत आहे पण सात बाराला ती दोन दाखवत नाही असे जे लोकांचे आहेत तिने ती स्क्रीनशॉट असते तर पाठवा मला किंवा आमदार साहेबांना पाठवा कलेक्टरला पाठवते कलेक्टर नाही करायला तुम्ही आदेश द्या पत्र काढायचे आणि ते ज्यांचे प्रत्येक गावात तुम्ही अर्ज मागून घ्या तुमच्याकडे जमा करून घ्या मला एक मला काय वाटतंय की तुमचं सॉफ्टवेअर फेल्युअर आहे हे दाखवून देण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्क्रीनशॉट मदतीने येते किंवा स्क्रीनशॉट आम्ही काढलेला आहे आमचं व्हेरीफाय झालेला दाखवते पण आमच्या सातभाऱ्याला नोंद दाखवत नाही ही दोन चार त्यांना पाठवून ही तिचं प्रूफ आहे किंवा तुमचं सॉफ्टवेअर आहे ती व्यवस्थित काम करत नाही मग त्याच्या आधारे आपण मागणी करू की बाबा असं जर होत असेल आणि शेतकऱ्यांनी केल्याच्या नंतर सर्वस्वी जबाबदारी तलाट्यांची होती की तिने पीक पाणी जरी शेतकऱ्यांनी नाही केली तरी हेनी करणं अपेक्षित होत त्यांनी नाही केली म्हणून त्यांचं अनुदान टाळण्यापेक्षा तुम्ही पद्धतीनं सर तुम्ही आम्हाला अनुदान द्या आधारे आपण मागणी करू किंवा बाबा असं जर होत असेल आणि शेतकऱ्यांनी केल्याच्या नंतर सर उजवी जबाबदारी तलाटेची होती की त्यांनी पीक पाणी जरी शेतकऱ्यांना नाही केली तरी हिनी करणं अपेक्षित होत त्यांनी नाही केली म्हणून त्यांचं अनुदान टाळण्यापेक्षा तुम्ही पद्धतीनं सर सगळं तुम्ही आम्हाला अनुदान द्या बरोबर काय झालं पाणी मॅडम म्हणलेला तीस टक्के केलेली आहे केलेली आहे पण मी मग अशी जे सांगितलं

सरळ आपल्या आपल्या मार्ग पत्र तर पाठवाच आम्हाला पण तुम्ही सगळ्या त्राड्याला पत्र काढा प्रत्येक ताड्याला अर्ज घ्यायला लावा सगळी माहिती संकलित करून तुम्ही जबाबदारी पाठव अरे खेळ जाय पण त्याच्या जाऊ का हे कागदपत्र करण्यापेक्षा सरकारने विमे देणारे सगळ्यांना पण आता हे त्यांच्या गोष्ट नाही आपल्याला सरकारला लागेल अजून दुष्काळ अनुदान सुद्धा आलेलं नाही पेंडिंग आहे त्याला इथे बाईसे केलेला आहे की नाही केलेला आहे दादा केले परत तुम्ही त्याला सुद्धा अनुदान आले नाही अजून 3000 शेतकऱ्यांसाठी आता 11 लाख केले नाही माझे सांग बरेवर नापत नाही पुढच्या महिन्यात 11 लाख नाही आपण बंदूक गाडी खरेदी करणार सीन <laughs> बसा <laughs>

सगळं सरकारच आहे कसं आहे सरकारला सगळं ऑनलाईन पाहिजे सगळं ऑनलाईन पाहिजे आणि ऑनलाईन करण्यासाठी जी यंत्रणा आहे ती मात्र सगळी आहे म्हणजे त्यासाठी जी इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय आहे ती उपलब्ध नाही काय काय शेतकरी रात्री बारा बारा बा एक वाजूसवर जागत आहे रात्री बॅटरी लावून पिकात कॅमेरा जाऊन फोटो काढत आहे आणि मग अपलोड करते तरी बी काही लोकाचं होईना गेले म्हणजे तुमचे सगळे सर्व्हर लोड चलते काही काही शेतकऱ्याची तर अशी परिस्थिती होती तिथं की केलेले स्क्रीनशॉट काढून ठेवले तिने पीक पाणी केलेले पण तरी बी सात नोंद आलेली नाही असे बी काही प्रकार आम्ही आता त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिले त्याच्यामुळं जसं आमदार साहेबाने आता सांगितलं की काही लोकाला आटीन शर्ती लावायचा इतका नाद आहे की त्या नादाच्या गोळामुळं आज अनेक शेतकरी ह्या अनुदानापासून वंचित राहत आहेत आमची मागणी इतकीच आहे की ठीक आहे तुम्हाला एखादी सिस्टीम नवीन तयार करायची तुम्ही जरूर करा पण ती सिस्टीम नवीन तयार करत असताना त्याच्या हिशोबानं आवश्यक असणारा जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे तेवढा मोठा सर्वर जे की जॅम होणार नाही व्यवस्थित चालेल मला वाटतं अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा त्या ऑनलाईनसाठी पहिल्यांदा निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्या निर्माण झाल्या झाल्याच्यानंतर मग तुम्ही हे लावा ना काय लावायचं ती ही परिस्थिती अतिशय दयनीय आहे एका बाजूनं दिल्यासारखं दाखवायचं आणि दुसरीकडनं काढून घ्यायचं हा प्रकार आहे आम्ही त्यांना स्पष्टपणे ती सगळी उदाहरणं आता जिल्हाधिकारी महोदयाच्या लक्षात आणून दिलेत त्यांना आम्ही इतकीच विनंती केली की विमा भरत असताना तुम्ही व्हेरीफाय करूनच विमा भरून घेतला आहे त्याच्या आधारे विमा भरून घेतला असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याचं तो पीक ते पीक त्याच्या शेतात आहे असं ग्रहित धरून आरोनाच्या रकमात त्यांच्या खात्यावर जमा कराव्यात अशी मागणी आजच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सरकारकडं सन्मान्य कृषी मंत्री महोदयाकडं सचिवांकडे केलेली आहे आणि ती तातडीनं करावी ही आमची कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून सुद्धा सरकार नावाच्या यंत्रणेला राहणार आहे अन्यथा जसं आटी आणि निकष लावून तुम्ही एखादी मदत करायचा प्रयत्न करताय त्याच पद्धतीनं शेतकरी सुद्धा आटी आणि निकष लावूनच मतदान करीत मागच्या वर्षीच्या सोयाबीनमध्ये जो मोदी सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं होतं जवळपास एका हे क्विंटलला पाच हजार रुपये दो सरकार धोरणामुळे नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांचा रोज लक्षात घेता सरकारनं असं ठरवलं की आम्ही कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना शेत हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देऊ आणि त्याबाबतच्या याद्याही सरकारच्या वतीनं प्रत्येक गावात लावण्यात आल्या आणि त्यात आठ अशी होती की ई पीक पाहणी ज्यांनी केली होती शेतकऱ्यांनी त्यांनीच त्यांनाच त्या यादीत नाव आली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाणी करून सुद्धा त्यांची यादीत नाव आली नव्हती काही शेतकऱ्यांची ई पीक पाणी झाली नव्हती कारण ते सर्व चालत नाही ह्या वर्षी तोच प्रॉब्लेम आहे मग या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांसमोर आज उपजिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली कृषी विभागाचे अधिकारी होते आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी ज्यावेळेस आम्ही संपर्क केला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्हाला पंधरा सप्टेंबर पर्यंत ही ई पीक पाणी शेतकऱ्यांनी करायची आणि पंधरा सप्टेंबर नंतर एक महिना एक पीक पाणी करायची जबाबदारी संबंधित कराट्याची आहे असं असताना सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील लाखो शेतकरी संबंधित यंत्रणेनं एक पीक पाणी न केल्यामुळं ह्या अनुदानापासून वंचित राहत आहेत तर आम्ही आमची मूळ मागणी अशीच होती की तुम्ही ई पीक पाण्याची आट लावू नका तुम्ही सरसकट ज्यांनी विमा भरला आहे असा सर्व शेतकऱ्यांना ज्यांनी सोयाबीनचा विमा भरला असेल कापसाचा विमा भरला असेल अशा सर्व शेतकऱ्यांना तुम्ही याबाबतचं अनुदान दिलं पाहिजे आता शेतकऱ्यांकडनं फॉर्म भरून घेतला जातो ई केवायसी साठ म्हणून या त्या ठिकाणी राज्यातल्या त्या सरकारमधल्या मुख्यमंत्री दोन मुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत तो फॉर्म शेतकऱ्यांना दहा रुपयाला विकत मिळतो तुम्हाला ई केवायसी शेतकऱ्यांनी दरवेळेस प्रत्येक अनुदान आला दुष्काळी अनुदान असेल किंवा बाकीचे अनुदान असेल ह्या दरवेळेस ई केवायसी किल्ली असते शासनाकडे सर्व माहिती असताना फक्त यांचे फोटो झळकावे आणि आमच्या खिशातले आम्ही देतोय असं दर्शवण्यासाठी शेतकऱ्यांकडून फॉर्म भरून घ्यायचं सरकारचं धोरण दिसतंय त्यामुळे तोही बोजा परत शेतकऱ्यावर आला आणि सरकारनं सरसकट ई पीक पाणी काही काही लोकांना सरकारमध्ये बसल्यानंतर शेतकऱ्यांना मदत द्यायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस त्यांना निकष लावायचं खूप हौस असते असेच लोक सरकारमध्ये आजही बसलेले आहेत त्यामुळे ह्या अटी निकषामुळे त्यांच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी लाखो शेतकरी धाराशिव जिल्ह्यातले वंचित राहत आहेत त्यासाठी आम्ही आज प्रशासनाला विनंती केली की तुम्ही तुमची जबाबदारी होती इक पीक पाणी तर का केली नाही आणि याबाबतही शेतकऱ्यांना सांगितले ज्यांच्याकडे काही पुरावे असतील ई पीक पाणी केल्याचे तसे आज तुम्ही महसूल प्रशासनाकडे द्यावे आणि आमचा प्रयत्न किंवा आमची मागणी हीच आहे की तुम्ही आटी निकष न लावता सरसकट ज्यांनी पीक विमा भरला होता सोयाबीनचा किंवा कापसाचा ह्या सर्व शेतकऱ्यांना त्या अनुदानाची रक्कम दिली गेली पाहिजे